मैत्री दिन साजरा करण्याची कल्पना सर्वप्रथम एकोणवीसशे अठ्ठावन्नमध्ये पेरुग्वेमध्ये डॉक्टर रामोन आर्टिमो ब्रॅचो यांनी मांडली. त्यानंतर एकोणवीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्रांनी थर्टी जुलै हा आंतरराष्ट्रीय मैत्री दिन म्हणून घोषित केला. भारतासह अनेक देशांमध्ये ऑगस्टच्या पहिल्या रविवारी मैत्री दिन साजरा केला जातो. या दिवशी मित्रमैत्रिणी एकमेकांना शुभेच्छा देतात, भेटवस्तू देतात आणि मैत्रीचे बंध अधिक दृढ करतात. मैत्री हे एक असे नाते आहे जे कोणत्याही स्वार्थाशिवाय केवळ प्रेम, विश्वास आणि समर्पणावर आधारित असते. खरा मित्र आपल्या आनंदात सहभागी होतो आणि दुःखाच्या काळात आधार देतो. मैत्रीमुळे जीवनात आनंद, समाधान आणि स्थैर्य येते. खरी मैत्री कोणत्याही अटीशिवाय स्वीकारली जाते आणि ती आयुष्यभर टिकते. मैत्री दिन साजरा करण्याच्या पद्धती. शुभेच्छा देणे. मित्रांना शुभेच्छा पत्रे, संदेश किंवा कॉल करून शुभेच्छा देतात. मैत्री बँड बांधणे. मित्रांच्या मनगटावर मैत्री बँड बांधून आपुलकी व्यक्त करतात. भेटवस्तू देणे. मित्रांना वस्तू भेट देतात. सामूहिक कार्यक्रम. मित्रांसोबत सहभोजन, पिकनिक किंवा चित्रपट पाहणे यासारखे कार्यक्रम आयोजित करतात. मैत्री दिन हा केवळ एक सण नसून तो आपल्या जीवनातील त्या अनमोल नात्याचा उत्सव आहे, ज्यामुळे आपले जीवन सुंदर आणि अर्थपूर्ण बनते. या दिवशी आपण आपल्या मित्रांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्या सहवासाचे महत्त्व अधोरेखित करतो.